बघा, आता निवडणूक निर्णय अधिकारी जे आहेत यशवंत माने, त्यांनी जी माहिती दिली त्याप्रमाणे पहिल्या फेरीतल्या 50% मताची मोजणी झालेली आहे. आणि जर पहिल्या फेरीतल्या 50% मताची मोजणी संध्याकाळी 6:30 वाजता झाली असेल, म्हणजे सकाळी 9ला ह्या मतमोजणीला सुरुवात झाली, तर हा निकाल आज पहाटे 4:30 ते 5 वाजेपर्यंत येईल असं निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांचं मत आहे. आणि कुणी आक्षेप घेतला तर आणखी त्याच्यामध्ये वेळ लागू शकतो, म्हणजे इतकी काळ ही मतमोजणी सुरू आहे. आता अधिकृतपणे जी आकडेवारी आली आहे त्याप्रमाणे 4 गटामध्ये Ajit Pawar यांच्या पॅनलचे उमेदवार पुढे आहेत. स्वतः Ajit Pawar हे सोसायटी गटातनं विजयी झालेले आहेत. परंतु या मतातलं जे अंतर आहे ते इतकं मोठं नाही आहे की ते स्वतःला विजयी मानतील, कारण आणखी यातल्या 50% मताची मोजणी होणं बाकी आहे. अवैध मताचं प्रमाणसुद्धा आपण जर बघितलं तर साधारणपणे 155 पासून ते 350 पर्यंत अवैध मतं झालेली आहेत. आणि मला जर <coughs> सांगितलं या लोकांनी की बरीचशी मतं ही कोरी आहेत किंवा कुणीतरी फुली मारली आहे त्याच्यावर, म्हणजे अवैध मताचा टक्कासुद्धा वाढू शकतो. Sharad Pawar यांच्या पॅनलला फारसं मत मिळालेलं नसलं तरीसुद्धा ह्या दोन मताच्या म्हणजे दोन पॅनलमधल्या Ajit Pawar आणि चंद्रहार तावरे यांच्या पॅनलमधल्या विजयाचं गणित हे Sharad Pawar यांच्या पॅनलला मिळालेल्या उमेदवाराला जी मतं आहेत त्याच्यावरती अवलंबून असू शकतं असं दिसतंय. कारण ह्या चारही गटामध्ये की जिथे Ajit Pawar यांच्या पॅनलचे उमेदवार पुढे आहेत तिथे Sharad Pawar यांच्या उमेदवारांना चांगली मतं घेतलेली आहेत आणि त्या मताचं अंतर हे दोन्ही पॅनलमध्ये असलेल्या मताच्या अंतरा एवढं आहे. आपल्याबरोबर आता ह्यातले हे एक आघाडीवरती आहेत जे Sharad Pawar गट Ajit Pawar गटाचे आहेत, हेही एक आघाडीवरती आहेत आणि आणखीन तिसरे उमेदवार आहेत, हे 1992 सालापासनं ह्या निवडणुकीमध्ये अपक्ष म्हणून पुढे आहेत. तुम्हा दोघांना पहिल्या फेरीमध्ये जी मताचं प्राबल्य मिळाले, अधिक मतं मिळाली, ते कशी मिळाली?
या राज्याचे कार्यक्षम उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली आमचा हा नीलकंठेश्वर पॅनल आहे आणि संपूर्ण साखर कारखान्यामध्ये अजितदादांच्या इतका अभ्यास असणारं व्यक्तिमत्व आज तरी महाराष्ट्रामध्ये आपल्याला पाहायला मिळत नाही. <clears throat> अशा या अभ्यासू नेतृत्वाच्या बरोबर काम करत असताना आम्ही उमेदवार कोण हे सभासदांनी पाहिलेलं दिसत नाही, तर अजितदादा पवार साहेब यांचे खंदे समर्थक म्हणून आम्हाला हे मतदान झाले.
तुम्ही ओबीसी प्रवर्गात, तुमचं नाव सांगा ना महाराज.
मी ओबीसी प्रवर्गातून. माझं नाव नितीन वामनराव शेंडे, बारामती.
नितीनराव, मला एक सांगा की आत्तापर्यंत मिळालेली तुमची मतं त्याचं जर विश्लेषण केलं तर माळेगाव, पांद्रे वगैरे ह्या भागामध्ये पण तुम्हाला मताधिक्य मिळाले की जिथे तावरे गटाचं प्राबल्य आहे?
अगदी बरोबर, अगदी बरोबर आहे.
बर.
तो जो गट आहे, सांगवी असेल, माळेगाव असेल, पंधरे असेल, हे चंद्रराव अण्णा आणि रंजन काका तावरे यांचा गड मानला जातो खऱ्या अर्थाने. परंतु तिथंसुद्धा सभासदांनी अजितदादांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून उमेदवार कोण आहे हे पाहिलं नाही, तर एक नीलकंठेश्वर पॅनलचे कब्बशीला विजय करायचं एवढंच डोळ्यापुढे ठेवून आम्हाला एवढं चांगलं घवघवीत यश त्या पट्ट्यामध्ये दिलंय.
ठीक आहे, ठीक आहे. हे ओबीसी प्रवर्गातले जे आत्ता पहिल्या फेरी अखेर विजयी होण्याच्या दिशेनं वाटचाल करत असलेले उमेदवार आहेत. अर्थात दुसरी फेरी बाकी आहे, तुम्ही जाऊ नका. आपला दुसरे उमेदवार, तुमचं नाव सांगा पूर्ण.
रतनकुमार साहेबराव भोसले.
मी SC प्रवर्गामधून मला म्हणजे अन्य माननीय अजितदादा यांनी उमेदवारी दिलेली आहे, तरी मला पहिल्या फेरी अखेर 416 मतांची आघाडी आहे. माननीय म्हणजे सभासद बंधूंनी आणि कारखान्यातील सर्व कामगार बंधू असतील, सभासद बंधू असतील किंवा इथं शेतकरी बंधू असतील, सर्वांनी माननीय अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली पॅनलला येस मला
तुम्हालाही सगळ्या सगळ्या गटातनं आघाडी मिळालेली आहे. आणि तुमच्या प्रतिस्पर्ध्याला किती मतं मिळाली आहेत?
त्यांना ती प्रतिस्पर्धी बरेच आहे त्यामुळं.
प्रतिस्पर्धी बरेच आहेत, तुम्ही पण उमेदवार आहेत.
माझे वडील आहेत.
मग तुमच्या वडील, तुमच्या इथं काय स्थिती आहे आता?
आमची अजून गटाची मोजणी काय झालेली नाही, परंतु आतापर्यंत जी राष्ट्रवादी सांगते की आम्ही आघाडीवरती दादांच्या नेतृत्वाखाली लोकांनी आमच्यावरती विश्वास टाकलाय, तसं चित्र मला दिसत नाही.
बर
लोकांनी मतदान केलंय का मतदान केलं हे एक संशोधनाचा विषय आहे.
बर
कारण आज महालक्ष्मी पुढं लक्ष्मीची हार झाली हे स्पष्ट दिसतंय. हे बघा, मी तुतारीकडनं आम्ही निवडणूक लढवतोय, परंतु खरंच अण्णा येस सर्वपक्षीय आमचा पॅनल आहे पवारसाहेबांच्या नेतृत्वाखाली.
बर. तुम्ही Sharad Pawar साहेबांकडनं निवडून.
परंतु आज अण्णांनी काकांनी जी फाईट दिली ना, खरंच त्यांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. या धनशक्ती पुढं अजूनही ते झुंजतायत आणि येणाऱ्या काळात काही मतदानाचा कल आहे तो अजून का स्पष्ट झाला नाही.
बघा, ह्यांचं मत आहे तुमचा धनशक्तीचा विजय आहे, त्यांनी तर कारण पण शोधायला सांगितलं.
विकासाच्या वरती विश्वास, दादांच्या नेतृत्वावरती असणारा विश्वास आणि आगामी काळामध्ये दादांनी जो शब्द दिलाय की आगामी काळामध्ये येणाऱ्या प्रत्येक वर्षामध्ये महाराष्ट्रातल्या अग्रेसर कारखाना मी करून दाखवीन,
त्यांनी विकासाचा शब्द दिलाय, भाव अधिक देणार आहे.
अधिक देणार,
ऐका की विकासाचा मुद्दा नाही.
हां,
आणि ते म्हणतात दादा जे बोलतात आणि दादांनी शब्द दिलेत, दादांनी एकही शब्द गेल्या पंचवार्षिकमध्ये दिलेला आजपर्यंत पूर्ण केला नाही, एकही नाही.
पाळला नाही, शब्द पाळला नाही.
असं त्यांचं मत आहे,
थांबा ना, त्यांचं मत आहे.
अहो, दादांनी शब्द तो दिलेला पूर्ण केला नाही.
जनतेचं मत नाही आहे.
दादांनी त्या दिवशी खंडेश्वरीच्या देवळात मान्य केलंय.
कोणता शब्द दिला होता?
उदाहरणार्थ नीरा नदीच्या प्रदूषणाचा मी मुक्त करेन नीरा नदीला, नाहीतर परत मी मत मागायला येणार नाही. तरी सुद्धा ते खंडेश्वरीच्या देवळात आले त्या दिवशी खंडजमध्ये, आम्ही त्यांची गाडी अडवून त्यांना नारळ दिलाय आणि सांगितलं दादा वाटोळ करून कुठं चाला नदीच तुम्ही मत मागायला. त्यांनी ते मान्य केलं आणि त्यांनी हे मान्य केलं करण्यामध्ये त्यांची जी नाचकी ही संचालक मंडळाची आहे.
पण असं असून सुद्धा नाही, ऐका ऐका, नाही नाही ठीक आहे, पण असं असून सुद्धा जे मतदार आहेत सर्वसामान्य, आणि तुम्ही ज्यांना म्हणत होतात, म्हणजे तुतारी असेल किंवा हे तावरे गट असतील, की आम्ही चांगला भाव देऊ, तरीही आता पहिल्या फेरी अखेर असं दिसतं की त्यांनी Ajit Pawar आंवरती विश्वास दाखवलाय.
मतदाम महालक्ष्मी पुढं लक्ष्मीचा पराजय होत चाललाय असं थोडं थोडक्यात, म्हणजे आतापर्यंत तरी बरं का.
मतदान.
उद्या लक्ष्मी वर पण जाऊ शकते, सत्याचा विजय होईल. मी बघा, मी अण्णा काकांना दोष देत नाही, चांगली फाईट दिली त्यांनी, झुंजतायत ते अजून घासून चाललंय.
हे लक्ष्मी दामचं आहेच, घासून चाललंय, त्यांनी हात सुद्धा.
10,000 रेट काढलाय, 10,000 रेट काढलाय, 5,000चं टोकन दिलं, 50च्या करकरीत नोटा दिल्यात, सिरियल नंबर जुळवायचा आणि 5,000 घेऊन जायचं, दुसरा काही विषय नाही यांचा.
आता हे त्यांचं म्हणणं आहे, आम्हाला याबाबत काही कल्पना नाही आहे, कारण खऱ्या अर्थाने सभासद हा सुजन आहे बारामतीचा आणि हे जे म्हणतात हे ज्या गावचे आहेत अजून त्यांच्या मताच्या पेट्या फुटलेल्या नाहीत. तुम्ही मताच्या पेट्या फुटल्यानंतर बघा, हे म्हणतात त्याच्या उलट चित्र पाहायला मिळेल.
मला जरा एका पत्रकारांना पण विचारायचं आहे, इकडे पुढे या जरा थोडंसं.
आम्ही म्हणतच नाही आता उलट, आम्ही म्हणतोय हेच चाललाय विषय ट्रेंड.
हे पण उमेदवार आहेत.
नाही नाही, हा तुम्ही उमेदवार आहेत, आता उमेदवारांना मी पुढच्या ह्याच्यात पट्ट्यात विचारेन. पुढे या एक जण. आत्ता ज्या पद्धतीचा ट्रेंड आहे तोच पुढे कायम राहील की त्याच्यामध्ये काही बदल होऊ शकतो?
माळेगावचं सर गेल्या 5 वर्षातलं जर 5 वर्षापूर्वीची निवडणूक पाहिली तर त्या निवडणुकीत साधारणपणे 100, 50, 10, 20 अशा स्वरूपाचंच उमेदवार आणि आता तशा स्वरूपात चित्र दिसतंय.
आताही तसंच दिसतंय.
एकंदरीत ट्रेंड असा दिसतोय की नीलकंठेश्वर पॅनलची आघाडी दिसते, परंतु सांगवीमध्ये जर मतदान कमी पडलं तर कसं आहे, असं बोललं जातं की सांगवीमध्ये चंद्रराव तावरेंचं मोठं प्राबल्य आहे, तर सांगवीच्या गटामध्ये ज्याला आघाडी मिळेल आणि जर तो नीलकंठेश्वर पॅनलची आघाडी मिळेल तर ती आघाडी टिकून राहील. आता अर्थात ही 400-500 मतांची आघाडी का तर इथल्या निवडणुकीच्या तुलनेत ती जास्त आहे. त्याचं कारण असं की गेल्या पंचवार्षिक किंवा त्याच्या आधीच्या पंचवार्षिकला जर पाहिलं तर इथं फार घासून निवडणुका होतात आणि ते दरवेळची आहे. Ajit Pawar सातत्यानं 8 दिवस का थांबले त्याला तेच कारण आहे की विधानसभेची निवडणूक लोक वेगळी मानतात, लोकसभेची लोक निवडणूक वेगळी मानतात आणि कारखान्याची निवडणूक वेगळी मानतात. एकच मतदार आहे.
पण मग ते लक्ष्मी दर्शनाची गोष्ट प्रत्येक जण जे बोलतोय ते बरोबर आहे
हा, ते दोन्ही पॅनलनी वाटलेले आहेत. असं काही नाही की एका पॅनलने वाटले, असं काही नाही.
की एकाच पॅनलने वाटतं?
आणि काही उमेदवारांनी स्वतःच्या मताने सुद्धा वाटलेले आहेत की आपलं एक लक्षात घ्या, ऑस्ट्रेलियावरून मतदार येतो, त्याची विमानाची तिकीट काढली जातात किंवा अगदी पालखीत असेल, वारीत असेल, प्रत्येक जण या ठिकाणी चुरशीची निवडणूक असल्यामुळं आपल्या हक्काचा मतदार आणण्यासाठी त्यांनी ती आटापिटा केलेला आहे. माळेगावची निवडणूक ही अशाच आटापिट्याची एक लढाई आहे.
नाही, पण आता मग दोन प्रश्नाची उत्तर आपल्या प्रेक्षकांना द्या की हा ट्रेंड बदलू शकतो का?
हा, काही जनरल जरा कसं आहे की जे इतर हे नितीन कुमार शेंडे किंवा रतनकुमार भोसले यांचे जे आहेत तो ट्रेंड कायम राहील कदाचित, परंतु जो सर्वसाधारण गटातला जो ट्रेंड आहे तो बदलू शकतो. त्याचं कारण असं, प्रचंड प्रमाणात क्रॉस वोटिंग याच कारखान्याच्या कार्यक्षेत्रात होतं की आता मी छत्रपती कारखान्याची बघतो, सोमेश्वर कारखान्याची बघतो, इतर कुठल्या कारखान्याची बघतो, त्याच्यापेक्षा सगळ्यात जास्त क्रॉस वोटिंग हे फक्त माळेगाव कारखान्याच्या कार्यक्षेत्रात दिसतं.
झालेलं आहे, इतरत्र कुठं होत नाही.
जातीवरती मतदान होतं.
मला जरा तिन्ही पत्रकारांना एक एक मुद्दा विचारायचा आहे, हा ट्रेंड बदलू शकतो का आता जो दिसतोय तो?
आत्ता जो ट्रेंड दिसतोय याच्यामध्ये मेजॉरिटीने जास्त बदल होईल असं मला वाटत नाही. त्याचे कारण असे आहेत की कास्ट फॅक्टर झालेला आहे हे लक्षात येत.
अच्छा, जातीवर पण निवडणूक लागेल
त्याचं कारण सांगतो की ज्या दोन महिला आहेत कोकरे नावाच्या, तर यांचा जो पाहुण्या रावळ्यांचा गोतावळा आहे याच्यातून ह्या दोन्ही कोकरे महिलांनाच जास्तीचं मतदान झालेलं दिसतं. त्याच्यामुळं सहकार बचावची एक महिला एक आघाडीवरती दिसते. दुसरी गोष्ट अशी आहे की बालेकिल्ला आहे तो रंजन तावरेंचा माळेगाव, त्याच्यामध्येच रंजन तावरे पाठीमागं दिसतात. आता त्यांना लीड मिळण्याची अपेक्षा कुठली आहे तर सांगवी गटातून.
खुल्या ओके,
सांगवी गटातून जर त्यांना मोठ्या प्रमाणावरती लीड मिळालं तर ते कव्हर होऊ शकतात.
पण तशी होण्याची शक्यता आहे का?
सांगवी गटातून त्यांना थोडंफार जरी लीड मिळालं तरी ते बारामती गटामध्ये टिकेल का, हा महत्त्वाचा भाग आहे.
पण आणखीन एक मी आता जो पहिल्या फेरीचा निकाल आलाय त्यातनं मला असं लक्षात आलं की Sharad Pawar यांच्या गटाला जी काही मतं मिळाली आहेत ती दोन्ही गटातलं जे मताधिक्याचं प्रमाण आहे त्याच्यापेक्षा काही प्रमाणात जास्त आहे ती, म्हणजे त्याचा फटका तावरेंच्या गटाला बसताना दिसतोय.
तावरेंच्या गटाला बसलाय असं म्हणता येणार नाही. त्याचं कारण असं की जे Sharad Pawar गटाचे उमेदवार आहेत ते उमेदवार गेल्या वेळेस हे अजित पवारांचे मतदार होते, काही प्रचार प्रमुख होते, ही गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे.
बरोबर आहे.
म्हणजे हे मतदार गेल्या वेळेस अजित पवारांचेच मतदार होते. मग त्यांनी जे काही मतदान त्यांच्या पै पाहुण्यांचं घेतलं असेल, जे काही 100-200च्या आकड्यात आहे, ते उलट अजित पवारांच्याच गटाचं असू शकतं मेजॉरिटीनं, म्हणजे 70% अजित पवारांना त्याचा तोटा झालेला असतो आणि 30% मात्र तावरे गटाला त्याचा फटका बसलेला असेल.
बरं. एक आपल्या प्रेक्षकांसाठी म्हणून, कारण आपण आता लाईव्ह आहोत, तर एक आकडेवारी बघा. माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या महिला राखीव गटातला निकाल काय सांगतो. किटलीला मिळाली 2022 मतं, तुतारीला मिळाली 461 मतं आणि कब्बशीला मिळालेली आहेत 2161 मतं. म्हणजे ह्यातल्या दोन्ही गटाच्या फरकाचा जो भाग आहे, दोन्ही म्हणजे एक महिला ही तावरे गटाची पण विजयी होताना दिसते आणि दुसरीकडे Ajit Pawar गटाची विजयी म्हणण्यापेक्षा पुढे आहे.
एक एक महिला कोकरे नावाच्या.
पण तोच मुद्दा आहे की तुतारीचं जे मताधिक्य आहे, जे काही त्यांना मतं मिळाली ते दोन्ही गटाच्या मधल्या अंतरातली एवढी त्याच्यापेक्षा जास्त आहे.
नाही, त्या तफावत दिसते की सर तुम्हाला. तफावत अशी आहे की कोकरे कोकरे नाव असल्यामुळे एखाद्या वेळेस मत देताना पण
मग आता हा जो ट्रेंड आहे तो बदलू शकतो का?
उमेदवार हा बदलू शकतो.
बदलू शकतो.
जर जर उमेदवार आणि लोकांच्या मनात बसलेली जे व्यक्ती त्यांनी जर मनावर घेतलं तर ही ट्रेंड सहज बदलू शकतो.
बरं, मी तीन पत्रकारांना एक एक प्रश्न विचारून नंतर मी ह्यांच्याकडे येईन. हे दोघंही रिझर्व्ह कॅटेगरीतले उमेदवार आहेत, बरोबर? तीन रिझर्व्ह कॅटेगरीतले उमेदवार आहेत. तीनही ठिकाणी अजित पवारच्या उमेदवारांना पुढाकार मिळण्याचं कारण काय?
एक मुद्दा अजून एकदा फक्त सांगतो की तुतारीच्या उमेदवाराचा फटका बसला का, तर ज्यावेळी Sharad Pawar आणि अजित पवारांचे पक्ष वेगळे झाले त्यावेळी मुळात अजित पवारांच्या पक्षाचे जे स्थानिक कार्यकर्ते त्यांच्या विरोधात असणारे लोकच शरद पवारांच्या पक्षात गेले आहेत.
ऍड करा. ओके, म्हणजे तुमचं असं मत आहे की हे अजित पवारांनाच मिळाली असती मतं.
त्यामुळे ते गेल्या वेळी जर एकत्र असले, ही मतं अजित पवारांना नाही, ह्या मतं चंद्रराव तावरेंच्या पॅनलला मिळाली असती
हा, मग तोच मुद्दा मी म्हणालो.
तो चंद्रराव तावरेचीच गेली सगळी
आणि तो फटका चंद्रराव तावरेंना बसलेला आहे त्यांच्या पॅनलला.
हा, म्हणजे जी
हा जो
100%.
नाराज होती, जी अजित शरद पवारांच्या सहानुभूतीदार असलेली आणि अजित पवारावरती नाराज होती, ती मतं तावरेंना मिळाली असती.
ते मिळाली असती, जर पॅनल उभा राहिला नसता तर तो सरळ सरळ की चंद्रराव तावरेंच्या पॅनलला मिळाली असती.
हा, त्यांना राग, प्रचंड राग होता.
पण त्यामुळे तो फटका तिथं बसताना दिसतो. आणि जशी मतं वाढतील तेवढा फटका तो सहकार बचाव पॅनलला म्हणजे चंद्रराव अण्णांच्या पॅनलला बसू शकतो, असं एक चित्र आहे आताचं. आणि आता जे तुम्ही म्हणालात की या तीन कॅटेगरीचं काय हे ते, तर त्या तीन कॅटेगरी बरं बाकीच्या कारखान्यांचं तुम्ही बघितलं तर पॅनल टू पॅनल मतदान असतं.
हो, इथे क्रॉस मत.
इथं पॅनल क्रॉस वोटिंग होतं आणि ही वेगळीच पद्धत आहे. म्हणजे बऱ्याच वेळा 20-20 हजार मतदान आहे पण ते क्रॉस वोटिंग होतं आणि ह्याची भीती अजित पवारांपासून चंद्रराव तावरेंपर्यंत सगळ्यांना होती, म्हणून ते पॅनलचा आग्रह करत होते. आता इतर कॅटेगरीमध्ये मतदानाचं जास्त आग्रह धरत म्हणजे जास्त लक्ष देत नाहीत, त्यांचं लक्ष असतं जनरल कॅटेगरीकडे. जनरल कॅटेगरीमध्ये इथं जे सर म्हणले तसं मराठा आणि धनगर ह्या म्हणजे जास्त मतदान हे दोन कास्टचं आहे आणि त्यामुळे तो जातीचा जो फॅक्टर आहे तो इथं दिसतोच.
त्या दोन जात हो.
जसं की आता आपण पाहिलं की महिला प्रवर्गात दोन वेगवेगळ्या पॅनलच्या उमेदवार आघाडीवर आहेत, तर ती आघाडी कायम राहील का नाही माहीत नाही, परंतु त्या दोघे आघाडीवर आहेत. याचा अर्थ असा आहे की प्रत्येक ठिकाणी तावरे तावरे, खलाटे खलाटे, कोकरे कोकरे, आठवडे आठवडे हे प्रत्येक वेळी निवडणुकीच्या प्रचारात सुरू होतं. आणि ते का म्हणून तर दरवेळी पंचवार्षिक निवडणुकीमध्ये हा फटका बघायला मिळतो.
मग ठीक आहे, म्हणजे यांनी मांडलेला मुद्दा बरोबर आहे ना की जी मतं तावरेंना मिळाली असती ती पुन्हा तुतारीकडे गेली.
नाही, मी त्या मुद्द्याला हे होत नाही, कारण उमेदवार जर आपण आता पाहिले ना तर त्या उमेदवारांची पाठीमागच्या वेळेची भूमिका जी होती ती Ajit Pawar आंच्या बाजूने होती.
सहमत नाही.
म्हणजे अगदी आता पक्ष जरी फुटले असते, समजा पॅनल नसतं पडलं तर ह्या लोकांनी पवार म्हणून मतदान केलं असतं.
नाही, पण आता पक्ष फुटलेत ना,
आता जर तुम्ही बघितलं की अजित पवारांनी सगळ्या इलेक्शनमध्ये एक सांगितलं की हे 20ही उमेदवार नाहीत, मी उमेदवार आहे, माझ्याकडे बघून मतदान करा.
कारण ते तसं नसते म्हणाले तर त्यांच्याच उमेदवारांनी आपापसातली मतं उमेदवारी पाडली असत्या.
याचाच अर्थ तो होता की त्यांना सरळ सरळ सांगायचं होतं की तुम्ही माझ्याकडे बघून मतदान करा. आणि मी अगदी क्लिअर सांगतो, हे त्यांच्या उमेदवारांनाही मान्य असेल की याच्यातल्या बहुतांश मतदारांनी, अगदी 50% मतदारांनी अजित पवारांकडे बघून मतदान केलं.
आणि हे या निवडणुकीतल्या ह्या प्रत्येक अपडेट्सकडे आपलं लक्ष आहे. खूप बारकाईनं ह्या निवडणुकीच्या निकालाकडे का बघतोय महाराष्ट्र, कारण स्वतः Ajit Pawar हे असं म्हणालेत की मला चेअरमन करा आणि त्यासाठी मी या निवडणुकीच्या रिंगणामध्ये. फार चुरशीची झाली आहे ही निवडणूक आणि लक्ष्मी दर्शनाची तर बरीच चर्चा आहे इथे.
नुसती लक्ष्मी दर्शनापेक्षा इतर बघा.
दुसरा कुठला मुद्दा म्हणाले तुम्ही?
नाही नाही, इतर बी दहा म्हणजे शिक्षक लोक असतील, इरिगेशनचे लोक असतील किंवा साध्या साध्या काम किरकोळ हायस्कूलचे लोक असतील, मराठी शाळेचे लोक असतील, तुम्ही सगळ्याला कामाला तुम्ही हे केलं तर माझ्याशी गाठ आहे.
सगळ्यांना कामाला लावलं. का हो धमक्या दिल्या तुम्ही सगळ्या लोकांना?
नाही नाही
दिले, पहिल्या दिवशी दिली, पहिल्या दिवशी दिली,
पहिल्याच दिवशी दिली.
हे कसं आता निवडणूक, हा निवडणूक स्टंट आहे.
पहिल्याच दिवशी दिली. मी सगळ्या यंत्रणा
अजितदादा कधी कोणाला धमकी देत नाही, आपल्या महाराष्ट्राला माहिती आहे. ते बोलतात, त्यांचा आवाज फक्त मोठा आहे, ते लोकांना वाटतं धमकी दिली, असा हा विषय आहे.
रेकॉर्डिंग काढा तुम्ही.
तुम्ही आता चांगल्या तालमीत तयार झालेले दिसायला लागले सगळे मला.
हॅलो सर,
ऐका ऐका,
एक नंबरचे नेते, एक नंबरचे
सर एक मिनिट, एक मिनिट.
मी सगळ्या यंत्रणांचा वापर करणार आहे.
नेते.
हे कोणाचं वाक्य? पहिल्या नारळ फोडताना सांगितले पाहुणेवाडीमध्ये दादांनी सांगितले. अहो पवार साहेबांनी त्यांना काय मागितली होती? एक जागा द्या. पण अज्ञातवासात न ज्यावेळेस पांडव घरी आली माघारी, त्यांनी काय मागितलं? राज्य मागितलं. देणार नाही दुर्योधन म्हणाला. श्रीकृष्णांच्या करवी त्यांनी मध्यस्थी केली. काय सांगितलं? 10 गावं तरी द्या, एक बी देणार नाही. सुईच्या टोका इतकं सुद्धा देणार नाही.
सुईच्या धाग्यावर.
सेम अजितदादांनी दुर्योधनाची भूमिका घेतली. जा, एक बी जागा देणार नाही, एक बी जागा देणार.
पण तुम्ही सुद्धा नाही, पण भीष्म पितामह तुमच्याकडे असताना तुम्ही चुकला की त्याच्यामध्ये.
ऐका, एक बी जागा मग झालं ना.
एक तर सर, मी ज्यावेळेस आता हे म्हणतात की चंद्रांना असतील किंवा रंजन काका असतील, मी 97 साली त्या बोर्डात होतो.
त्यांच्याबरोबर
2007ला मी निवडून आलतो. 2002ची निवडणूक बिनविरोध झालती. 2015ला मी सत्ताधारी पॅनलमधून निवडून आलतो. पण माझं ठाम मत आहे की रंजन काका आणि चंद्रांना हे लोकांना शुद्ध फसवतात.
अरे इतकं एक्सपान्शन केलं त्यांनी, वेगळ्या पद्धतीची कामं केली,
मी सांगतो, हां तेच सांगतो तुम्हाला.
खरं यांचं.
ज्या तुम्ही
भाव उत्तम दिला.
त्यांच्याबरोबर काम केलंय.
ऐकून घ्या ना सर, मला बोलून द्या.
सांगा ना, काय बिलकुल भरपूर वेळ आहे तुम्हाला, सांगा.
तर ज्या वेळेस तुम्हाला सांगतो 2015ला आम्ही सत्तेत आलो, 2007ला आम्ही फक्त 7 जण निवडून आलो.
म्हणजे मी त्यावेळेस रंजन काकाच्याच नेतृत्वाखाली होतो, त्यावेळेस चंद्र अण्णा त्यावेळेस अजितदादांकडे होते. आणि ज्यावेळेस आम्ही पॅनल 7ला केलं त्यावेळेस आम्ही 7 संचालक निवडून आलो. इथल्या पत्रकार बांधवांना सगळ्यांना माहिती आहे. आणि मग त्यावेळेस ज्यावेळेस पॅनल आमचं 2007 ते 14 या काळात आम्ही अनेक आंदोलनं केली. की पहिलं आंदोलन आमचं काय होतं की कांड्या पेमेंट दिलं पाहिजे, त्याच्यासाठी आम्ही आंदोलन केलं, मोर्चा काढला. सभासदांचा वीस वेळेत गेला पाहिजे त्याच्यासाठी आंदोलनं केली. कारखान्याच्या अनेक वेळचे जे काही गोष्टी असतील त्यासाठी आम्ही प्रत्येक वेळेस लेखी विरोध देत होतो. परंतु तुम्ही आता कसं म्हणता की ज्यावेळेस त्यांनी बाबा एक्सपान्शन केलं, परंतु एक्सपान्शन करत असताना त्याच्यापूर्वी ज्यावेळेस माळेगाव कारखान्याला 97 घटना दुरुस्तीच्या आधारे एक संचालक मंडळाला मुदतवाढ मिळाली होती आणि त्या मुदतवाढीमध्ये ह्यांनी काय केलं की माळेगाव कारखान्याचं क्रशिंग 6100 झालं होतं आणि 6100 क्रशिंग झाल्यानंतर 6100 क्रशिंग झाल्यानंतर जे VSIचे तज्ज्ञ होते त्यांचं काय मत होतं की फक्त एक पॅनचं थोडं मॉडिफिकेशन करावं किंवा एक पॅन वाढवावा, म्हणजे कारखाना सरासरी 6500 टनाने रेग्युलर चालेल. आणि मग त्यावेळेस आम्ही त्यावेळेस विरोध केला.
म्हणजे तुमचं असं मत आहे की चंद्रा तावरे यांच्या काळात सुद्धा कारखाना काय फार चांगल्या पद्धतीने चालला नाही.
हां, सांगतो ना तुम्हाला. मग 15ला ज्यावेळेस कसा चालला नाही ते बी सांगतो ना. मग 15ला ज्यावेळेस आम्ही सत्तेत आलो त्यावेळेस त्यांनी मॉडिफिकेशन तर पूर्वीचा विरोध केला. मग ते विरोध करणाऱ्यात मीही एक होतो, कारण आम्ही जे 7 जण होतो त्यातले 2 जण एक्सपायर झाले आणि त्यावेळेस ते आम्ही विरोध केला आणि त्यांनी मॉडिफिकेशनच्या ऐवजी एक्सपान्शन केलं. म्हणजे कारखान्याच्या ज्या मिल चांगल्या होत्या.
हे बरोबर आहे का हे सांग?
हे 100% खरे बोलतात हे. आता राष्ट्रवादीच्या विरोधात मी जरी असलो ना, हे बोलतात ते सत्य आहे. त्यांनी विस्तारीकरणाच्या नावाखाली ना मोठा गफला केला आणि ज्यावेळेस ह्यांनी DPR मागितला होता ना 7 जणांनी, डिटेल प्रोजेक्ट रिपोर्टच त्यांना दिला आणि DPR मागितला म्हणून त्यांनी त्यांच्यावरती खुन्नस काढली. किरकोळ ॲडव्हान्सच्या नावाखाली त्यांना त्यांनी डिसमिस केलं, अपात्र केलं. बरोबर आहे.
ठीक आहे.
इतकं म्हणजे हे पाप आहे. ह्यांनी काय भ्रष्टाचार केला होता का? हा, विरोधामध्ये
पण मग आता ह्या निवडणुकीत लोकांनी ते लक्षात ठेवलं असेल का?
लोकांनी लक्षात 100% ठेवलंय.
तर बोलून द्या तुम्ही.
नाही, ते बोलतायत
लोकांनी, मी तुमच्याच बाजूने बोलतोय,
नाही, आम्ही ना
मी सत्याच्या
ते बरं आहे.
आम्ही सत्य बोलणार आहे.
बाजूने बोलतोय.
आम्ही आपले सत्य,
सत्यवादी, तुम्ही
मी
आमचा काय
सत्यवादी आहेत तुम्ही.
म्हणत नाही की काका आणि अण्णा ही फार सभासदांचं भलं करणार आहेत आणि दादा, मी असं म्हणत नाही की काका आणि अण्णा कारखान्याचं भलं करणार आहेत आणि आजीदादा चांग भलं करणार आहेत.
संबंध नाही. आम्हाला ही बी देणार नाही आणि ती बी देणार नाही, कधीच देणार नाही.
हे जे व्हायचं तेच होणार आहे, पण आम्हाला खरं बोलू द्या की आज विषय असा आहे, एक्सपान्शन करताना आधी महत्त्वाची अट काय होती माहिती का? ETP आणि STP compulsion होतं. महाराष्ट्र स्टेट पोल्युशन बोर्डाचा कायदा काय तुमचा काय सांगतो की वेस्टेज घाण पाणी तुमचं आलं नाही पाहिजे. ह्यांनी कागदोपत्रीच केला, मराठी शाळेत सगळी कामगार घातली दाबून आणि सांगायला लावलं, म्हणा कारखान्याचं घाण पाणी सांडपाणी आम्ही कुठल्याही ओढ्याच्या मार्गाने चारीच्या मार्गाने नदीमध्ये सोडत नाही. कामगार बिचारेत पगारावर काम करतात, घाबरते ती. ती म्हणली खरेच अण्णा काकांनी इतकं भारी सुंदर ETP केलाय, असा वा सुंदर चॉकलेटचा बंगला होता का नाही, तसा त्यांनी कागदी ETP केलाय.
बघा, ह्या निवडणुकीमध्ये मतदार किती बारकाईने विचार करतात. एक सुदृढ लोकशाहीचंही लक्षण आहे. एकमेकांच्या शेजारी उभा राहून काही गोष्टी ते एकमेकांना पाठिंबाही देतात आणि काही गोष्टीमध्ये ते विरोध करतानाही दिसतात. या निवडणुकीतले प्रत्येक अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत आणणार आहोत, पण ते थांबण्याची आपल्याला वेळ झालेली आहे, कारण वेळेची मर्यादा आहे. कॅमेरामन निकेतन माने, मी राहुल कुलकर्णी, NDTV Marathi, Baramati.